जय शिवराय सगळ्यांना. I T कोर्सला एक ट्रॅप का म्हणू नये मला सांगा. हा क्वेश्चन मलाच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या स्टुडंट्सना पडला आहे की I T course म्हणजे एक ट्रॅप आहे. खूप साऱ्या स्टुडंट्सनी मला कॉल करून सांगितलं, सर हे ट्रॅपसारखं वाटतंय, कारण अगोदर कॉलेजमध्ये जावा, ॲडमिशन घ्या, आणि कॉलेज पण कसे तुम्हाला माहीतच आहेत, गावाकडली पोरं कॉलेजला जातात, बा दहा बारा हजार फीस असतात, फीस देतात, पण कॉलेजमध्ये स्किल नावाची गोष्ट भेटत नाही. कॉलेजमध्ये स्किल न भेटल्यामुळे पुढं त्यांना पर्याय दिला जातो, तुम्ही जावा एखादा कोर्स करा, मोठ्या सिटीमध्ये जावा, पुणे, बँगलोर, हैदराबादसारख्या, मग तिथं जाऊन तुम्ही एखादा कोर्स करा. आणि कोर्समध्ये जाऊन सुद्धा ते बळी पडतात. कोर्समध्ये त्यांना चांगलं शिकवलं जात नाही, प्लेसमेंट दिली जात नाही, पण फीस घेतली जाते लाखोमध्ये. मी याचे एक्झाम्पल देणार आहे तुम्हाला, याचे मी तुम्हाला रिअल प्रूफ देणार आहे, जे लाईक मला कॉल करून मेसेज करून स्टुडंट्सने सांगितले, सर अशा अशा इन्स्टिट्यूटमध्ये आम्ही गेलो आणि फसलो, आम्ही स्वतः नाही आमच्यासोबत कित्येक जण फसले, त्यांना चांगलं क्वालिटी एज्युकेशन भेटलंच नाही. आणि ही आहे आपली आपली एज्युकेशन सिस्टम. का आपण म्हणू नये हा ट्रॅप आहे. Then like इन्स्टिट्यूटमधून तुम्ही बाहेर आले, लगेच परत तुम्हाला सांगितलं जातं कन्सल्टन्सीला भेट द्या, कन्सल्टन्सीवाले तुमच्याकडून परत एक दोन लाख रुपये घेणार, ते म्हणणार आम्ही तुम्हाला फेक एक्सपिरियन्स देऊ कारण तुमचा गॅप झाला आहे. मग त्या गॅप काढून घेण्यासाठी तुम्ही परत पैसे देणार आणि परत तुमच्यासोबत फ्रॉड होणार. इवन ते तुम्हाला जॉबला पण लावून देणार, एक दोन महिने झालं परफॉर्मन्स चांगला नाही आहे, तुम्हाला काढून टाकणार. त्यांनी पैसे कमवले, तुम्हाला जॉब पण लावून दिला, बट तुमचा जॉब परत गेला. मग याच्यामध्ये फसतोय कोण? मिडल क्लासवाला. याच्यामध्ये फसतोय काय फसतोय कोण? तो स्टुडंट ज्याचे आईवडील कुठं शेतामध्ये कामाला जातात, ज्याचे आईवडील लाईक मजूर असतील, बांधकाम मजूर असतील, राईट. म्हणजे मिडल क्लास फॅमिलीवाला, पुअर फॅमिलीवाला याच्यामध्ये फसतोय, ह्या ट्रॅपमध्ये फसतोय. तुमची मतं मला कमेंटमध्ये पाहिजेत. मी ऑलरेडी याच्यावर रील पण बनवली होती. आता मी तुम्हाला Reality सांगतो, हा ट्रॅप खरंच आहे का? तर खरंच हा ट्रॅप आहे. बघा ना, हे गोल गोल फिरून तिथंच येतोय आपण, तिथंच येतोय. कॉलेज नो स्किल, कोर्ससाठी गेलो फसवणूक, कन्सल्टन्सी फसवणूक, आणि परत जातो स्टुडंट डिप्रेशनमध्ये. इवन मला थोड्या वेळा अगोदरच कॉल आला, एक मुलगी होती, तिनं सांगितलं मी पंच्याण्णव हजार रुपये फीस भरली. पंच्याण्णव हजार, it's not a joke, it's very very big amount. खूप मोठी रक्कम आहे एका मिडल क्लास फॅमिलीतल्या स्टुडंटसाठी. एवढी मोठी रक्कम देऊन जर लाईक ते चांगला आउटपुट जर त्यांना भेटत नसेल, जॉब भेटत नसेल, नॉलेज भेटत नसेल, मग याला आपण ट्रॅप का नाही म्हणू नये? का म्हणायचं नाही याला ट्रॅप मला सांगा. एवढ्या मोठ्या फीस, पंच्याण्णव हजार तर काहीच नाही हो, एक एक लाख दीड दीड लाख फीस घेऊन सुद्धा नो रिझल्ट, रिझल्ट नाही आहे. मग कुठंतरी आपण या याला ट्रॅप म्हणू शकतो ना, राईट? प्रत्येकजण याच्यामध्ये फसतोय. मग याचं सोल्युशन काय? ते सोल्युशन मी तुम्हाला सांगणार आहे.
बघा, तुम्ही पंच्याण्णव हजार, दीड दीड लाख रुपये फीस भरून भरून नंतर पश्चात पश्चाताप करता की यार माझे पैसे गेले, हे झालं, ते झालं. इवन तुमचे जरी नसेल गेले तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला लाईक गॉडने सेंड केला असं तुम्ही म्हणू शकता, कारण मी तुम्हाला सोल्युशन सांगतो. अशा लाईक इन्स्टिट्यूटला बळी पडू नका. तुमचे मेहनतीचे पैसे, तुमच्या आईवडिलांचे, त्यांना माहीत आहे राव कुठून कमवले त्यांनी, राईट? आपण डिरेक्ट देऊन टाकतो, चला दोन इन्स्टॉलमेंटमध्ये देतो मी चाळीस चाळीस हजार, पण त्यांना माहीत आहे किती कष्ट लागले ते पैसे कमवण्यासाठी. रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र त्यांनी केली, बरोबर आहे. एक एक रुपया त्यांनी जमा करून तुम्हाला दिला फीससाठी, त्यांना माहीत आहे. मग त्याची व्हॅल्यू आपण ठेवली पाहिजे, पहिली गोष्ट. मेन तर मी सांगतो, अशा इन्स्टिट्यूटला बळी पडूनच पडूच नका, ठीक आहे. तुम्ही मला कनेक्ट करा, ओके. मी तुम्हाला बघा चांगला क्लास रेफर करेल, हे तुम्ही माझ्यावरती ट्रस्ट ठेवताय म्हणून मी तुम्हाला सांगतोय, ओके. आणि डेफिनेटली तुमचा ट्रस्ट मी वाया जाऊ नाही देणार, ओके. त्या ट्रस्टला मी लाईक सामोरं, म्हणजे आपण म्हणतो ना, तुम्ही ट्रस्ट ठेवला आहे बाई, तुमचा ट्रस्ट माझ्यावरती आहे, मी तुम्हाला चांगलं इन्स्टिट्यूट रेफर जरूर करू शकतो. ते पण मी रिसर्च करतोय पूर्ण पुण्यामध्ये, असा क्लास जो खरंच स्टुडंटना बाई एकदम चांगलं नॉलेज देईल आणि जे त्यांनी फीस भरली आहे ना, आणि ते पण अफोर्डेबल फीस, लाईक दीड दीड लाख, दोन दोन लाख नाही आहे, अफोर्डेबल फीसमध्ये चांगलं नॉलेज प्रोव्हाइड करून प्लेसमेंट ऑपॉर्च्युनिटी देणारं इन्स्टिट्यूट मी तुम्हाला नक्की रेफर करेन. मी स्वतः रिसर्च करतोय आणि खूप सारे स्टुडंट्सचे मला मेसेज पण आले, सर चांगलं इन्स्टिट्यूट रेफर करा. त्यांना मी आत्तापर्यंत कुठलंही इन्स्टिट्यूट रेफर केलं नाही, कारण मी जेवढे बघतोय सगळीकडे लाईक मला कुठं ना कुठं रिस्पॉन्स येतो, स्टुडंटचा रिव्ह्यूज येतोय, सर मला इथं फ्रॉड झाला आहे, मला असं झालं, मला तसं झालं, मला लाईक प्लेसमेंट बोलले दिलीच नाही. त्याच्यामुळं मी पूर्ण पुण्यामध्ये खूप ठिकाणी रिसर्च केला आहे, ओके. त्याच्यातून जर मला भेटलं तरच मी रेफर करेल, नाहीतर मी सुद्धा अरे काय मला काय म्हणजे तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवताय आणि मी तुम्हाला लाईक बॅड इन्स्टिट्यूट, लाईक जिथं पैसे कमवले जातात, no, I don't want this, okay. तसं अजिबात होणार नाही. जर नाही भेटलं तर नाही. तुम्हाला मी रिसोर्स सांगणार मित्रांनो, ऑनलाईन खूप सारं अवेलेबल आहे. ऑनलाईनवरती, ऑनलाईन यूट्यूबवरती, युडेमीवरती खूप सारे लाईक हाय लेवलचे ट्रेनर्स आहेत, खूप चांगलं व्हॅल्युएबल कॉन्टेंट ते देत आहेत, ते तुम्ही रेफर करा, मी सांगेन, ओके. इव्हन जर मला चांगलं भेटलं definitely I will provide you, but जर मला कुठं आपण म्हणतो ना पाल चुक चुकली, नाही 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 गडबड आहे, नाही, I I can can not, मी तसं कोणाला फसवू शकणार नाही आहे, ठीक आहे. कारण आपला बॅकग्राऊंडच नाही राहतो. छत्रपती शिवरायांच्या लाईक महाराष्ट्रात आपण राहणार आहे आणि फसवणूक करणं नो, हे आपल्या रक्तातच नाही, राईट. तुम्ही इंदुरीकर महाराजांचं कीर्तनसुद्धा ऐकलं असेल, राईट. आता तो डायलॉग मी नाही सांगत, पण ते आपल्याला करायचंच नाही, ठीक आहे. स्टुडंटची जेवढी होईल तेवढी हेल्प करायची आहे, त्यांना जेवढा चांगला गायडन्स प्रोव्हाइड करता येईल तो करायचा आहे, आणि जे लाईक खरं आहे तेच आपण या ठिकाणी मांडतो.
की काय चालू आहे आता सध्या मार्केटमध्ये, कशा प्रकारे तुम्ही त्याला बळी पडू शकणार नाही याची काळजी तुम्ही कशी घ्यायची. इव्हन मागच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा मी खूप व्हिडिओजमध्ये सांगितले, पुण्यामध्ये पहिल्यांदा येत असाल तर काय गोष्टी करायला हव्या, पुण्यातले क्लासेस कोणत्या लेवलचा फ्रॉड करतायत. ओके, मी नाव नाही घेणार कोणाचं, पण खूप चालू आहे, खूप रिव्ह्यूज मला आलेत. ओके, त्याच्यामुळं बचकर राहणार, सावध राहा. ओके, इव्हन तुमचं बी सी ए झालं असेल, कोर्ससाठी तुम्ही पुण्यात येत असाल, मी तर म्हणेल बघा चांगलं भेटलं तर it's okay, नाहीतर ऑनलाईन खूप रिसोर्सेस आहेत, ऑनलाईन रिसोर्सेस फॉलो करा. नाहीतर हे हे एक्झाम्पल एक नाही दोन नाही, हजार हजारो आहेत. पंच्याण्णव हजार गेले, दीड लाख गेले, पंच्याहत्तर गेले, पन्नास हजार गेले, काहीच फायदा नाही झाला सर. प्लेसमेंट देतो म्हणले राव, शंभर टक्के प्लेसमेंट देतो म्हणले, पण प्लेसमेंटच दिली नाही. मग it's not like fair ना. ओके, तुम्ही जर लाईक बोलत असाल आम्ही तुम्हाला शंभर टक्के प्लेसमेंट देऊ, कॉल्स जोपर्यंत तुम्ही प्लेस होत नाही तोपर्यंत तुम्हाला कॉल दिले जातील. हे जे हे जे तुमचं लाईक आपण म्हणतो ना वादा आहे, तो कुठंतरी लाईक भेटत नाही बघायला. तुम्ही गुगलचे रिव्ह्यूज जाऊन चेक केले, लोवेस्टमध्ये जाऊन कुठल्याही क्लासेस चेक करा, जेन्युअन स्टुडंट भेटतील ज्यांनी खरंच त्यांचे लाईक जे भाव होते ते त्या ठिकाणी एक्सप्रेस केलेत. आणि ते वाचून कुठंतरी वाटतं यार की कुठंतरी फसवणूक चालू आहे, कुठंतरी याला बिझनेस बिझनेस म्हणतो ना आपण, तो चालू आहे सध्या मार्केटमध्ये. ओके, त्यामुळं genuine class, genuine institute, genuine coaching शोधणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी मी नक्की तुमची हेल्प करेल. पण ऑनलाईन रिसोर्सला तुम्ही टाळू नका. यूट्यूब आहे, युडेमी आहे, गुगल आहे, यार चॅट जी पी टी आहे, खूप साऱ्या गोष्टी तुम्ही शिकू शकता तिथूनसुद्धा. फक्त एक गायडन्सची गरज असते. भाई मी चोवीस तास तुमच्यासाठी ॲज अ गायडर इथं तयार आहे. ओके, जो पण काही मला थोडा बहुत एक्सपिरियन्स आहे इंडस्ट्रीचा तुमच्यासोबत मी शेअर करायला तयार आहे. फक्त मला तुमचा सपोर्ट हवा आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण कोणी या ट्रॅपमध्ये फसता कामा नये. ओके, हा जो ट्रॅप आहे ना भाई, फसू नका याच्यामध्ये. ओके, कॉलेजमध्ये स्किल्स भेटत नाही आहेत, स्वतः डेव्हलप करा. ओके, कोर्समध्ये चांगलं शिकवलं जात नाही, एकतर जॉईनच नका करू, चांगला बघा, नाहीतर स्वतः त्या ठिकाणी आपण म्हणतो ना इम्प्लिमेंटेशन करा, एक्सपेरिमेंट करा, इनोव्हेशन्स नवीन नवीन शोधा. स्वतः गेल्याशिवाय काहीच फायदा म्हणजे काहीच पर्याय नाही आहे. कारण मी कालच व्हिडिओ बनवला, कॉलेज सगळं शिकवत नाही हो, we need to do that, आपल्याला करावं लागतं. ते तुमच्या बाबतीत सेम आहे, माझ्या बाबतीतसुद्धा तेच होतं. इव्हन जे जॉबला लागलेत त्यांच्या बाबतीतसुद्धा तेच आहे हो. स्वतः त्यांनी काहीतरी केलं ना की कोणावरती डिपेंड राहिले. इंडिपेंडंट बना, एवढंच तुम्हाला सांगतो आणि जास्त नाही बोलत मी, थांबतो या ठिकाणी. ठीक आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कारण खूप आपल्या मराठी पोरापर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे जो बळी पडतोय अशा फ्रॉड्सला, या स्कॅम्सला. ओके, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. जय शिवराय.